आली आली दिवाळी आणि फराळ करायची वेळ आली. म्हणजे आपल्या स्त्रियांना कितीही काही केलं तर फराळ हा करावा लागतोच. तर त्यातील महत्त्वाची पार्ट म्हणजे लाडू. लाडवाचा पाक व्यवस्थित झाला, लाडू व्यवस्थित झाले की आपल्याला वाटतं दिवाळी व्यवस्थित आणि परफेक्ट झाली. तर आपण तयार करणार आहोत मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारा छान असा रवा लाडू. तर इथं मी वाटीपासून मोजमाप घेतला आहे, 8 वाट्या इथं रवा घेतला आहे. छान असा भाजून घ्यायचा. तुपाची कमतरता असल्यामुळे मी तेलामध्येच भाजला आहे. तर असं काही नाही की तुपामध्ये भाजलं की रवा लाडू एकदम मऊसूत होतो किंवा चवीला वेगळा लागतो. तर मी इथं तेलामध्ये रवा भाजून अगदी चमचा चमचाभर तूप घातलं आहे. नंतर पाकामध्ये किंवा रवा लाडू करताना मी थोडंसं एक चमचा घातलं, ते काही व्हिडिओमध्ये मी दाखवता आलं नाही मला, विसरले मी. फक्त 1-2 चमचे मी इथं तुपाचा वापर करून छान असा हा रवा लाडू केला आहे. खूप छान टेस्टी झाला आहे. तर हा रवा भाजताना अगदी थोडं थोडं करून मी तेल घातलं आहे. अगदी 2 ते 2.5 वाट्या तेल लागलं आहे. 1.5 किलोचं माप आहे. 1.5 किलोच्या मापानं 1.5 किलो हे मी वाटीनं घेतलं आहे, कारण की साखरेचं माप मला तसं कळतं म्हणून. तर तुम्हाला पहिल्यांदाच व्हिडिओमध्ये दाखवली होती ती वाटी, त्या वाटीनं मी 8 वाटी रवा घेतला आहे आणि त्याच वाटीनं 5 वाटी साखर घेतली आहे. म्हणजे दर कायमच माझं असं माप असतं, त्या मापानुसार रवा लाडू तयार करते आणि कधीसुद्धा फेल जात नाही, अगदी परफेक्टच होतो. तर तुमच्या घरामध्ये सुद्धा पाकाचं प्रमाण तुम्हाला जमत नसेल, शेजाऱ्यांना बोलवायला लागत असेल, आईला बनवायला लागत असेल किंवा बहिणीला वगैरे, तर असं अजिबात करायला लागणार नाही ह्या वेळेला. तर तुमचं तुम्ही परफेक्ट असा रवा लाडू तयार करू शकता. नक्की हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा. आणि पण हा रवा भाजताना भरपूर अशी काळजी घ्यायची, सतत हलवत राहायचं. आणि हा रवा भाजण्यासाठी मला 25 मिनटं लागले आहेत आणि लो फ्लेम ते मीडियम, मीडियम जास्त केलीच नाही, म्हणजे लो फ्लेमवर हा रवा छान भाजून घेतला आहे. तुमच्याकडे मोठं भांडं असेल तर तुम्ही मोठी कढई असेल तर त्यामध्ये तुम्ही हा रवा एकदम भाजून घेतला तरी चालतं. तर मॅडम मोठं काय नव्हतं, 2 कढया ठेवून मी गॅस घाण करोस तर हा रवा भाजला आहे. थोडंसं इकडे तिकडे घाण होतंच, कारण की रवा इकडे तिकडं दोन्हीकडे हँडल करायचं म्हटल्यानंतर थोडंसं गडबड होतेच. तर रवा भाजून झाला आहे, रव्याचा कलरसुद्धा छान बदलला आहे. अशा पद्धतीने रवा भाजा, म्हणजे रव्यामध्ये रस जातो आणि रवा एकदम मऊसूत रसरशीत होतो बरं का तयार. वाळलेला असला तरी, म्हणजे नंतर आपला सुकला तरीसुद्धा छान चवीला लागतो. हा रवा लाडू ना महिना ते 1.5 महिना असंच टिकतो छान असा. तर आता काय केलं आहे मी तर 5 वाट्या साखर घेतला आहे. आता जी हातामध्ये जी वाटी आहे त्याच वाटीने मी रवा घेतला आहे 8 वाटी. तुमच्या घरामध्ये कोणतीही वाटीचं प्रमाण घ्या, त्या प्रमाणामध्ये साखर मोजून घ्या, म्हणजे कुठलीही छोटी मोठी कुठलीही तुमची जास्त कमी करणार असाल तसं. तर मी 1.5 किलो घेतला होता. 1.5 किलो म्हणजे इथं 8 वाट्या झालत्याच माझ्या इथं त्या. तर काय करायचं, दुसरी गोष्ट पाक तयार करताना आता साखर आपण इथं 5 वाटी घातली आहे आणि पाणी घालायचं प्रमाण म्हणजे साखरेबरोबरच पाणी घालायचं. तर थोडी वितळल्यानंतर तुम्हाला जास्त वाटत असेल पण साखरेबरोबर इथं साखरेबरोबर इथं पाणी घेतलं आहे आणि हा पाक तयार करण्यासाठी मला 8 मिनटं लागले. 8 ते 9 मिनटं अगदी हाय फ्लेमवर हे उकळून घ्यायचं आणि जरा बघायचं 2-3 वेळा की पाक आला आहे का. एक तारी पाक तयार झाला की समजायचं आपला पाक हे व्यवस्थित झाला आहे, परफेक्ट असं झाला आहे. तर थोडासा मला कच्चा वाटला म्हणून आणि थोडंसं अर्धा मिनटं ते 1 मिनटं मी इथं पाक उकळून घेतला आहे. बघा इथं एक तार अजून झाली नाही, तर इथं 2 मिनटं मी अजून थोडंसं लो फ्लेमवर हा पाक तयार करून घेतला आहे. गॅसची फ्लेम एकदम लो केली आहे. पहिले 3 मिनटं आहे ते हाय फ्लेमवर हा पाक उकळून घ्यायचा आणि बाकीचे 4 ते 5 मिनटं आहे तो मीडियम ते लो करून हा उकळून घ्यायचा. म्हणजे पाक असा व्यवस्थित तयार होतो. ह्याला थोडासा जास्त कठीण चालत नाही पाक, कारण की लाडू मऊ तयार होण्यासाठी पाक हा व्यवस्थित पाहिजे. बघा इथं पाक तयार झाला आहे, म्हणजे 8 ते 9 10 मिनटं इथं पाक तयार करण्यासाठी लागला आहे. अशी एक तार झाली आहे बघा. ही तार आपण लांबवली की तुटता कामा नये आणि छान असा पाक तयार झाला की लगेचच ह्यामध्ये रवा भाजून ल्याला ह्यामध्ये घालायचा. तर तुम्हाला दुसरी टीप एक सांगते की आता तुम्ही आता रवा भाजून ठेवला आहे, थोड्या सकाळी रवा भाजला आहे आणि संध्याकाळी तुम्ही लाडू करणार असाल तर तो सुद्धा लाडू अजिबात परफेक्ट होत नाही, त्यामध्ये रस जात नाही पाकाचा. तर थंड झालेल्या रव्याचा मध्ये पाक सहजा जात नाही किंवा बिघडण्याची शक्यता असते किंवा चवीला लागत नाही. तर जेव्हा लाडू करता, पाक तयार करताना तेव्हाच रवा भाजून त्यामध्ये लगभग टाकत जावा, म्हणजे लाडू आहे तो छान होतो. आणि कसं होतं अशा पद्धतीने ताजं ताजं करून आपण हे केलं की चव ही वेगळी येते. तुम्हाला एक टिप्स सांगितली आहे. तर त्या आता ह्यामध्ये घालूया आपण विलायची, जायफळ आणि सुंठ आपण मिक्सरला बारीक करून घातले आहे. मी थोडीशी साखर घालून हे बारीक केलं आहे. साखर घालून केलं की लगेचच बारीक होतं. आणि हे आता मिश्रण आपण मिक्स करून ठेवायचं आहे. आता हे पाक येण्यासाठी आपल्याला अर्धा तास लागतो. ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार घालू शकता, काजू, बदाम, मनुके कुठलेही काय असतील तुमच्या आवडीचे घरातले ते घालू शकता. हे तर मी बदाम तुकडे करून घातले आहे. शक्यतो आमच्या घरामध्ये मनुके आवडत नाही आणि मलासुद्धा मनुके आवडत नाही म्हणून इथं मी मनुके काय घातले नाहीत. काजू घातला आहे आणि अर्धा तासामध्ये लगेच हा पाक तयार होतो बघा. तर लगेचच आम्ही तो करायला घेतला आहे. दिवाळी म्हटलं की गडबड गोंधळ, आपल्या घरातल्या बायका वगैरे सगळेच आपण मिळून हा पदार्थ करतो. करंजी असू दे, चकली असू दे किंवा लाडू असू दे, कोणतंही हे पदार्थ असतील तर आपण घरातल्या स्त्रिया मिळून करतो. ह्यामुळं लाडवाला आणि छान चव येत असते. तर आमच्या सासूबाई कायम आम्हाला सांगत असतात, असे नाही छोटे नाही मोठे लाडू करा, असं त्यांचं कायमच असतं. तर आम्ही दोघी सुना त्यांच्यासमोर बसलो आहे आणि <laughs> असं फिरवू नको तसं फिरवू नको, त्यांचं इन्स्ट्रक्शन चालूच असतं. त्यांना त्या म्हणत होत्या माझं मी एकटं करतो, कारण त्यांना पसंत जास्त कुणात पडत नाही.
तर नाही, आम्ही किती करायला बसलो होतो <laughs> आणि असे छान असे लाडू तयार केले. त्यांचं म्हणणं होते वरती रवा उभा राहायला पाहिजे, म्हणजे लाडू छान दिसतो, देखणा दिसतो, आयऱ्यासारखं करायचं नाही असं फिरवून, असं म्हणणं होतं. तर त्यांचंसुद्धा ऐकलं पाहिजे आपल्याला, कारण की छान दिसतच नाही. बेसनाचा लाडू जरा दिसताना वेगळा दिसतो आणि हा रव्याचा लाडू आहे ते वरतू रवा दिसला पाहिजे. तेवढ्यात आमच्या नंदुबाई पण आल्या, त्यांचा कायमच आम्हाला मदत असते. चकली असू दे किंवा कुठलाही पदार्थ त्यांच्याशिवाय होऊ शकत नाही पूर्ण. तर लाडू तर का राहायला पाहिजे मागं, तर प्रत्येकजण आम्ही एकामेकाच्यात जाऊन करतोच. खूप छान असे छान लाडू तयार झालते. एखादी गोष्ट चुकले की आम्ही प्रत्येकाला सांगत असतो असं नाही असं असं मिळून केलं की एखाद्या गोष्टी आपल्याकडून राहिल्या जातात, नवीन काहीतरी शिकायला मिळतं. आणि दिवाळी म्हणले की आपल्याच लोकांच्या बरोबर आनंदाने क्षण आपण घालवतो, ह्यामुळेच आपले सगळे लोक जवळ येतात. गोड पदार्थ कसे तयार करतो ना तसे नातीसुद्धा गोड होतात. तर हा व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडला असेल आणि नक्कीच ह्या पद्धतीने लाडू तयार करा तुमच्या घरामध्ये. अगदी मऊसूत म्हातारी माणसं असतील त्यांना खूप आवडणार हा लाडू, नक्कीच तुम्हाला सांगते. एकदम मऊसूत, ज्यांना दात नाही त्यांच्या हिरड्यानं सुद्धा चावणार हा लाडू तयार होतो. कलरसुद्धा छान आला आहे लाडवाचा. हा व्हिडिओ आवडला असेल तर धन्यवाद.